नमस्कार, तुमच्या स्वामी कृपा दृष्टी चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमची घरातली साफसफाई झाली आहे का? नसेल झाली तर करण्याची घाई करू नका. झाली असेल तरीही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण सफाई करताना आणि त्यानंतर तुम्ही कोणत्या चुका करत आहात ज्यामुळे लक्ष्मी माता तुमच्या घरात येत नाही, हे आज आपण पाहणार आहोत. Diwali म्हणजे दिव्यांचा, आनंदाचा आणि लक्ष्मी मातेच्या आगमनाचा सण. आपण सगळे उत्साहाने घर साफ करायला घेतो. तुम्ही दरवर्षी दिवाळीसाठी घर साफ करता, पण तुम्ही कधी विचार केला आहे का, दरवर्षी एवढी मेहनत करूनही केवळ साफसफाईत केलेल्या याच चुकांमुळे लक्ष्मी माता तुमच्या घरात प्रवेश करत नाही आणि वर्षभर तुमच्या घरात आर्थिक अडचण आणि अशांतता कायम राहते.
आज आपण पाहणार आहोत की दिवाळीच्या साफसफाईत अजाणतेपणे होणाऱ्या त्या पाच मोठ्या चुका कोणत्या आहेत ज्यामुळे लक्ष्मी माता तुमच्याकडे पाठ फिरवते. तसेच लक्ष्मीला घरात कायमस्वरूपी थांबवून ठेवण्यासाठी तुम्हाला धार्मिक ग्रंथांनी सांगितलेल्या पाच खास नियमांचे पालन कसे करायचे. ही माहिती तुमच्या आर्थिक जीवनाची दिशा कायमची बदलू शकते. दिवाळी साफसफाईतील पाच मोठ्या चुका.
एक. ईशान्य कोपऱ्याला भंगाराचे गोडाऊन बनवणे. साफसफाई करताना आपण सर्वात जास्त दुर्लक्ष करतो ते म्हणजे घराचा ईशान्य कोपरा. हा कोपरा म्हणजे केवळ दिशा नाही, तर तो देवाची दिशा आणि सकारात्मक ऊर्जेचा मुख्य प्रवेशद्वार आहे. ईशान्य कोपरा नेहमी हलका, स्वच्छ आणि मोकळा असायला हवा. पण आपण जड फर्निचर, भंगार किंवा जुने सामान याच कोपऱ्यात ढकलून देतो. यामुळे घरात येणाऱ्या सकारात्मक ऊर्जेचा श्वास कोंडला जातो. उपाय आणि संदेश. दिवाळीच्या साफसफाईत सर्वात आधी ईशान्य कोपरा पूर्णपणे मोकळा करा. तिथे एक पाण्याचे पात्र किंवा दिवा लावा. या ठिकाणी कोणतीही जड वस्तू किंवा कचरा ठेवू नका. धार्मिक मान्यता सांगतात, जेव्हा तुम्ही भाग्याच्या मार्गातील अडथळा दूर कराल तेव्हा तुमच्या मार्गातील अडथळा दूर होईल.
दोन. तुटलेल्या, बंद आणि जीर्ण झालेल्या वस्तू घरातून न काढणे. दिवाळीच्या साफसफाईत आपण कपड्यांची किंवा भांडीकुंडीची साफसफाई करतो, पण घरातल्या तुटलेल्या किंवा बंद पडलेल्या वस्तू तशाच पडून राहतात. तुटलेले आरसे, बंद पडलेले घड्याळ, खराब झालेले इलेक्ट्रॉनिक सामान, तुटलेल्या मूर्ती, फाटलेले फोटो ही सगळी नकारात्मक आणि अडकलेल्या ऊर्जेचं प्रतीक असतात. बंद पडलेलं घड्याळ तुमच्या प्रगतीचा काळ थांबवतं. उपाय आणि संदेश. जी वस्तू वर्षभरात वापरली नाही, जी वस्तू तुटली आहे किंवा जी वस्तू बंद आहे ती त्वरित घराबाहेर काढा. विशेषतः तुटलेल्या काचेच्या वस्तू किंवा तुटलेल्या मूर्ती घरातून त्वरित विसर्जित करा. ग्रंथांनी सांगितले आहे, जुन्या आठवणींनी बांधून ठेवलेल्या गोष्टींमध्ये सकारात्मकता राहत नाही.
नेहमी नवीन आणि स्वच्छ जागा करा.
तीन. नळ आणि पाण्याचा अपव्यय दुरुस्त न करणे. साफसफाईच्या गडबडीत आपण अनेकदा गळणाऱ्या नळांकडे आणि पाण्याचा अपव्ययाकडे दुर्लक्ष करतो. पाणी हे पैसा आणि प्रवाह दर्शवते. घरातून पाणी गळत असेल तर तुम्ही तुमच्या घरातून पैसा बाहेर वाहत आहे हे स्वीकारत आहात. हा लक्ष्मी मातेचा अपमान आहे. उपाय आणि संदेश. दिवाळीपूर्वीची साफसफाई सुरू करण्याआधी घरातील प्रत्येक नळ, पाण्याची टाकी तपासा आणि गळती त्वरित दुरुस्त करा. पाणी साठवण्याच्या भांड्यांमध्ये पाणी पूर्ण भरून ठेवा. हे घरात भरभराट दर्शवते. अध्यात्म सांगते, ज्या घरात पाण्याचा आदर केला जातो तिथेच समृद्धी स्थिर होते.
चार. मुख्य दरवाजा आणि प्रवेशमार्गाची अस्वच्छता. दिवाळीच्या रात्री लक्ष्मीमाता तुमच्या घरातून प्रवेश करते. हा प्रवेशमार्ग म्हणजे भाग्य आणि संधींचा प्रवेशमार्ग आहे. मुख्य दरवाजाच्या मागे किंवा आजूबाजूला तुटलेले बूट, चपलांचा ढीग किंवा जुने सामान ठेवू नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. उपाय आणि संदेश. दिवाळीच्या साफसफाईत मुख्य दरवाजाच्या आत आणि बाहेरची जागा पूर्णपणे स्वच्छ करा. दरवाजा कधीही आवाज न करता उघडला पाहिजे. दरवाजाला थोडासा गंध, उदाहरण चंदन किंवा गुलाब लावा. मुख्य दरवाजावर स्वस्तिक किंवा शुभलाभ ही चिन्हे अवश्य लावा. ग्रंथांनी सांगितले आहे, तुमची वाट तुम्ही स्वच्छ ठेवा, भाग्य तुमच्यासाठी समृद्धीची वाट स्वच्छ करेल.
पाच. केवळ घर स्वच्छ करणे आणि मनात अहंकार, द्वेष ठेवणे ही सर्वात मोठी आणि सर्वात गंभीर चूक आहे. तुम्ही घर कितीही स्वच्छ केले, पण जर तुमच्या मनात आणि विचारांमध्ये अस्वच्छता असेल तर लक्ष्मीमाता कधीही तिथे थांबणार नाही. अहंकार, मत्सर, द्वेष आणि कृतज्ञता ही मनाची अस्वच्छता आहे. उपाय आणि संदेश. दिवाळीच्या साफसफाईत घरातल्या कचऱ्यासोबतच तुमच्या मनातला राग, द्वेष आणि जुने वाद बाहेर काढा. ज्या व्यक्तीवर तुमचा राग आहे त्याला मनातून माफ करा. हे सर्वात मोठे आध्यात्मिक शुद्धीकरण आहे. धार्मिक ग्रंथांनी सांगितले आहे, तुमचे घर तुमच्या मनात आहे. जेव्हा तुमचे मन शांत आणि शुद्ध असेल तेव्हाच लक्ष्मी तुमच्या दारात येईल.
लक्ष्मी प्राप्तीसाठी पाच खास नियम. एक. तिजोरीची ती विशिष्ट दिशा आणि तिची शुद्धता. तिजोरी किंवा पैसा ठेवण्याची जागा नेहमी घराच्या दक्षिण भिंतीला लागून उत्तर दिशेकडे उघडणारी असावी. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. तिजोरीत कधीही जुनी बिले किंवा नकारात्मक वस्तू ठेवू नका. तिजोरीत नेहमी हळकुंड, पिवळ्या कवडी आणि कमलगठ्ठा ठेवा. अध्यात्म सांगते, जेथे तुम्ही धनाचे पावित्र्य राखाल तेथे धनदेवता तुमच्या कृपेने तुमचे भांडार भरतील.
दोन. लक्ष्मी केवळ पैशात नाही, लक्ष्मी अन्नपूर्णा आहे. स्वयंपाकघर हे अन्नपूर्णा मातेचे मंदिर आहे. रात्री झोपण्यापूर्वी गॅस आणि ओटा स्वच्छ करून ठेवा. स्वयंपाकघरात औषधे ठेवू नका. पिण्याच्या पाण्याचे भांडे, कळशी कधीही रिकामे ठेवू नका. धार्मिक मान्यता सांगतात, जो अन्नपूर्णेचा आदर करतो त्याला कधीही भुकेले राहावे लागत नाही. घरातून अन्नाचा अपमान थांबवा.
तीन. सांजवातीचा तो विशिष्ट नियम पाळणे. संध्याकाळी सकाळ आणि रात्रीच्या संधी प्रकाशात सूर्यास्त होताना घराच्या मुख्य दारात दोन दिवे लावा. पहिला दिवा तुळशीजवळ आणि दुसरा दिवा मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवा. या दिव्यांमध्ये गाईच्या तुपाचा वापर करणे सर्वात शुभ मानले जाते. ग्रंथांनी सांगितले आहे, जेथे प्रकाश असतो तेथे सकारात्मकता असते. तुम्ही घरात प्रकाश करा, तुमचे जीवन प्रकाशाने भरेल.
चार. घरातली भाषा बदला आणि कलह थांबवा. लक्ष्मी माता अशा घरात कधीही थांबत नाही जिथे सतत भांडणे आणि उच्च स्वरात बोलणे होते. घरातली भाषा माधुरी आणि प्रेमाची असावी. घरातल्या लहान मुलांशी आणि मोठ्या लोकांशी आदराने बोला. अध्यात्म सांगते, लक्ष्मी त्या घरात राहते जिथे प्रेम आणि शांतीचा वास असतो. तुम्ही घरात शांती निर्माण करा, समृद्धी आपोआप येईल. पाच. लक्ष्मी प्राप्तीसाठी अहंकार त्याग आणि सेवा. ज्या व्यक्तीमध्ये अहंकार असतो त्याला मिळालेले धन लवकरच नष्ट होते. दिवाळीत आणि त्यानंतरही तुमच्या कमाईतील काही भाग गरजूंना किंवा धर्मकार्यासाठी नक्कीच द्या. गरीब, वृद्ध किंवा असहाय्य व्यक्तींचा सन्मान करा.
धार्मिक ग्रंथांनी सांगितले आहे, तुम्ही केवळ बाह्य शुद्धता नाही तर आंतरिक शुद्धता जपा. या नियमांचे पालन करा, तुमच्यावर लक्ष्मी माता कायम प्रसन्न होईल. या दिवाळीत केवळ घर स्वच्छ करू नका, तर मन आणि विचारही स्वच्छ करा. या दहा नियमांचे पालन केल्यास येणारे वर्ष तुमच्या आयुष्यातील सर्वात समृद्धीचे वर्ष ठरेल. हा पवित्र संदेश इतरांनाही शेअर करा आणि स्वामी कृपा दृष्टी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.